दिबा पाटील साहेब अमर रहे, अमर रहे, अमर रहे.
काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी रायगड जिल्ह्यातील उरण तालुक्यात काँग्रेस व महाविकास आघाडीच्या जिल्हा परिषद उमेदवारांचा प्रचार केला. यावेळी बोलताना त्यांनी नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला दि. बा. पाटील यांचेच नाव देण्यात यावे अशी ठाम मागणी केली आहे. विमानतळावरील नोकऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होत असून याबाबत काँग्रेस रस्त्यावर उतरून आवाज उठवेल असेही त्यांनी सांगितले आहे. दि. बा. पाटील यांचे नाव देण्यासाठी आम्ही सरकारला भाग पाडू असे आवाहन हर्षवर्धन सपकाळ यांनी दिले आहे. केंद्रातील सरकार आणि महाराष्ट्रातील फडणवीस सरकार हे कटकारस्थान करण्यात मशगूल असून विमानतळाच्या भिंतीवर एन एम म्हणजेच नरेंद्र मोदी यांचे नाव देण्याचा कट सुरू असल्याचा आरोप त्यांनी केला आहे. मात्र आम्ही ते होऊ देणार नाही. माझे फडणवीसांना आवाहन आहे की तुम्ही नरेंद्र मोदींचे नाव देऊनच दाखवा, आम्ही दि. बा. पाटील यांचेच नाव घेणार असा इशारा त्यांनी दिला आहे. सिडको संदर्भात पुकारलेला लढा हा अधिकाऱ्यांच्या रक्षणासाठी होता, मात्र देवेंद्र फडणवीस हे अधिकाऱ्यांची पायमल्ली करत असल्याचा आरोपही त्यांनी केला आहे. आगामी काळात रायगड जिल्हा परिषदेत काँग्रेस किंगमेकरच्या भूमिकेत असेल असा दावा हर्षवर्धन सपकाळ यांनी केला आहे.
या विमानतळाला दिबा पाटलां साहेबांचंच नाव देण्यास आम्ही सरकारला भाग पाडू. सध्या भारत सरकार आणि देवेंद्र फडणवीसांचं महाराष्ट्रातलं सरकार हे कटकारस्थान करीत आहे. एन बी एअरपोर्ट याचा अर्थ काय, तर नरेंद्र मोदी एअरपोर्ट त्यांनी त्या एअरपोर्टला देण्याचा जो घाट घातलाय तो आम्ही कदापि यशस्वी होऊ देणार नाही.
अ, ज्या पद्धतीने आपण बघता या विमानतळाच्या प्रकल्पामध्ये अने- अनेक नोकऱ्या आता होत आहेत, मात्र या नोकऱ्या देताना कुठेतरी पैसे खाल्ले जातात असा असाही आरोप एकंदरीत होतोय.
दिबा पाटील साहेबांनी इथल्या स्थानिक भूमिपुत्रांच्या अनुषंगानं सिडकोचा जो लढा पुकारला होता तो सिडको केवळ जमिनीच्या विकासाच्या अनुषंगाने नव्हता, तर भूमिपुत्रांच्या अधिकाराच्या देखील अनुषंगाने होता आणि आज त्या अधिकारांची पायमल्ली ही देवेंद्र फडणवीसांच्या इशाऱ्यावर सुरू आहे.
जिल्हा परिषदेमध्ये जर काँग्रेस आणि मित्रपक्षांची सत्ता आली तर विमानतळ हे जिल्हा परिषदेच्या अखत्यारीमध्ये येते, अशा प्रकारचं आंदोलन हे नावासंदर्भात असो मग ते नोकरी संदर्भात असो.
आम्ही गल्लीपासून दिल्लीपर्यंत दिबा पाटील साहेबांचं नाव देण्याकरता कटिबद्ध आहोत. करिता आंदोलन यापूर्वी केलेले आहेत, अधिक आंदोलन येणाऱ्या काळात आम्ही तीव्र देखील करू. देवेंद्र फडणवीसांना या भूमीतून, दिबा पाटील साहेबांच्या जन्मभूमीतून माझं आव्हान आहे, तुमच्यात हिंमत असेल तर नरेंद्र मोदींचं नाव देऊन दाखवा. आम्ही दिबा पाटील साहेबांचं नाव घेतल्याशिवाय राहणार नाही, हा इशारा देखील त्यांना या निमित्ताने मी देत आहोत.
जिल्हा परिषदेची काय स्थिती आहे? तुम्ही स्वतः प्रचाराला आलेला आहात, काय वाटते?
जिल्हा परिषदेमध्ये काँग्रेस पक्ष किंग मेकरच्या भूमिकेत राहील आणि महाविकास आघाडीची सत्ता येईल.
Stable stable.
कोण म्हणता देणार नाही?
आल्याशिवाय राहणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही.
कोण म्हणता देणार नाही?